नमः शिवाय.
आबा असं मानतात की सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनाला धार्मिक पायाचं भक्कम अधिष्ठान हवं. यातूनच त्यांनी ठरवलं, वृद्ध स्त्री पुरुष मातापित्यांना काशी विश्वेश्वराचं दरवर्षी दर्शन घडवायचं, तेही कुठलंही शुल्क न आकारता. आजवर आबांनी भव्य स्वरूपात अविरतपणे ज्येष्ठ नागरिकांना काशी यात्रा घडवली आहे. थोडे थोडके नव्हे तर बावन्न हजार ज्येष्ठ वृद्ध व्यक्तींना त्यांनी ही यात्रा घडवली आहे. उत्तम नियोजनाचा आबांच्या मध्ये असणारा गुण यातूनच दिसून येतो. आबांनी म्हणजेच आधुनिक श्रावण बाळाच्या रूपानं केलेलं हे कार्य निश्चितच शब्दांच्या पलीकडलं आहे.
ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
काशी यात्रा झाली म्हणजे जीवनाचं सार्थक झालं असं मानलं जातं, पण प्रत्येकाच्या नशिबात काशी यात्रा असतेच असं नाही. दृश्य आहे तब्बल सतरा वर्षांपूर्वीची. पुणे स्टेशनवर असलेली ही गर्दी होती काशी यात्रेला निघालेल्या भाविकांची आणि त्यांना निरोप देण्यासाठी आलेल्यांची. अनेकदा आर्थिक परिस्थिती नसल्यामुळेच इच्छा असूनही काशी यात्रेला जाता येत नाही. अनेकांची ही यात्रा करण्याची इच्छा मनातच राहते, पण ही इच्छा प्रत्यक्षात यावी यासाठी पहिल्यांदा प्रयत्न केले गेले ते पुण्यात. aba bagul यांच्या सहकार्यानं अशा गरीब लोकांना काशी यात्रा घडवण्याचा सगळ्यात पहिला उपक्रम राबवला गेला. यांनी अनेक गरीब वृद्ध व्यक्तींसाठी मोफत काशी यात्रा आयोजित केली.
सतरा वर्षापूर्वीची गोष्ट, जेव्हा काशी यात्रा निघाली तेव्हा मला माझ्या आईची आठवण आज डोळ्यासमोर उभे राहते की आम्ही काशी यात्रा काढायच्या आधी दोन वर्ष आम्ही सगळी फॅमिली की काशीला आईला घेऊन जायचं असं आम्ही ठरवलं आणि आम्ही रेल्वेनी काशी यात्राला निघालो. प्रवासात आपण रेल्वेमध्ये गप्पा होत असतात, सहज चर्चा झाली, चांगलं कुटुंब आहे आणि आता आर्थिकदृष्ट्याही संपन्न असलेलं कुटुंब असताना माझ्या आईला जर पंच्याहत्तर वर्ष काशी यात्रेला जायला लागले असतील तर असे कितीतरी आई वडील असतील की ज्यांच्याकडे पैसे नसतील, अनेक गोष्टी असतील, तर मग आपण आई वडिलांना काशी यात्रा केलं तर काय होईल अनेक दुसऱ्या आई वडिलांना. तर त्याच्यावरून चर्चा सुरू झाली आणि त्या चर्चेचा एंड असा झाला की आईने सांगितलं की तुला शक्य असेल तेवढ्या लोकांना तू काशी यात्रेला ने. आणि मग तो जानेवारीचा दिवस उजडला दोन हजार चारचा आणि आम्ही काशी यात्रा सुरू केली. ती आज तगायत सुरू आहे.
आणि aba bagul यांनी आपल्या आईची ही इच्छा प्रत्यक्षात आणली आणि हजारो माऊलींना काशी यात्रेचं पुण्य मिळवून दिलं.
आबासाहेब bagul यांच्या का काशी यात्रा तीर्थक्षेत्रामध्ये आम्ही सामील झालो. आम्हाला कालपासून खूप आनंद वाटला. असं यांच्यासारखं कार्य अनेक कार्य अनेक मंत्री संत्री महापौर नगरसेवक होऊन गेले, पण त्यांच्यासारखं कार्य आम्हाला कुठंच पाहायला मिळलं नाही. त्याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद आहे.
अंध माता पित्यांना घेऊन यात्रेला निघालेल्या श्रावण बाळाची गोष्ट आपल्याला माहितीच आहे. तसंच हजारो गरजू माता पित्यांना काशी यात्रा घडवणारे ते आधुनिक श्रावणबाळ ठरले. अशा हजारो माता पित्यांचे आशीर्वाद त्यांना लाभलेत. आपल्या आयुष्यातली हीच खरी संपत्ती असल्याचं ते मानतात. आधुनिक काळातील श्रावणबाळ aba bagul. होय, आजही श्रावणबाळ आहे.